सर्वांना जोहार. दामू मोळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आज दोन विषयांवर आपला हा छोटासा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघा. आजचा पहिला विषय आहे की 2022च्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचं विश्लेषण आणि 2025च्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीचं विश्लेषण एका कास्टचं आपण सध्या बघतोय आणि मग त्यानुसार पुढे मला जसा वेळ मिळेल तसं त्या ठिकाणी आपण बघूया. आज सध्या अनुसूचित जमातीच्या बाबतीमध्ये 2022 आणि 2025 यामधला डिफरन्स काय आहे तो आपण बघणार आहोत. दुसरा व्हिडिओ हा आहे की पेशा क्षेत्रातला पदभरतीचा विषय माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे आणि त्याची हेअरिंग कधी आहे आणि त्या दिवशी काय अपेक्षित आहे. तर या दोन विषयाच्या संदर्भामधला आज आपला व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण थेट व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, 2022 मध्ये ज्या वेळेस शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेचा निकाल जाहीर झाला त्यावेळेस सेम 2025च्या निकालासारखंच महिला आणि पुरुष डिवायडेशन झालं. म्हणजे ST कॅटेगरीचा फुल रिझल्ट एक्सेल शीट बनवली, ती परीक्षा परिषदेने बनवलेली नाही तर आपणच त्या ठिकाणी उमेदवारांपैकीच बनवली. त्यामध्ये दोन डिवायडेशन केलं की महिला आणि पुरुष. त्यामध्ये 2022चं बघतोय आपण. 2022 मध्ये पुरुषांचं मेरिट म्हणजे जिल्हा परिषदा लेवलला 1 ते 5 आपण बघतोय की त्यामध्ये 94+ गेलं होतं समथिंग, 94+ समथिंग, आणि 93चे काही मला वाटतं 20-25 लोक लागली असतील जिल्हा परिषदेला. तर 100+ 2022ची परीक्षा देणारे उमेदवार होते 11,499 जेंट्स, आणि त्यामध्ये 100+ किती उमेदवार होते तर 778 होते. म्हणजे फक्त 100 पेक्षा जास्त मार्क असलेले उमेदवार किती होते तर 778, आणि 94 पेक्षा जास्त मार्क असलेले म्हणजे 94 ते अधिक 1445 एवढे उमेदवार होते. यावेळेस 2025चा जर आपण त्याच्यामध्ये डिफरन्स बघितला तर 10,842 उमेदवारांनी परीक्षा दिली पुरुष पैकी, आणि त्यामध्ये 100 पेक्षा अधिक गुण असलेले उमेदवार किती आहेत तर 3660 आणि 94+ उमेदवार, म्हणजे मागच्या 2022 आणि 2025चं कम्पॅरिझन करतोय तर 2025 मध्ये 94 पेक्षा जास्त मार्क घेतलेले उमेदवार आहेत 5417. म्हणजे 2022 मध्ये 100 पेक्षा जास्त मार्क घेतलेले उमेदवार होते 778, 2025 ला ते उमेदवार आहेत 3660. 2022 ला 94 पेक्षा अधिक गुण घेतलेले उमेदवार होते 1445 आणि 2025 ला 94 पेक्षा अधिक गुण घेतलेले 5417. आता ही एक वस्तुस्थिती आहे आणि मग त्याच्यावरती आपण पुढे बोलूया. फिमेलच्या बाबतीमध्ये हे आता जे आपण बघितलं ते मेलच्या बाबतीमध्ये होते, पुरुषांच्या बाबतीमध्ये होतं. फिमेलच्या बाबतीमध्ये आपण बघूया. फिमेलच्या बाबतीमध्ये 2022 ची परीक्षा दिलेल्या महिला होत्या 8043 पैकी 100 पेक्षा जास्त गुण घेतलेले ज्या महिला होत्या त्या होत्या 436, म्हणजे 2022 मध्ये. आणि 89च्या आसपास मेरिट आलं होतं 1 ते 5 मराठी माध्यमाचं जिल्हा परिषदांचं, म्हणजे आपण बघूया की विना मुलाखत, त्यामध्ये 89 पेक्षा जास्त मार्क घेणाऱ्या महिला होत्या 1295. आता 25 बघू. 25 मध्ये 8482 महिलांनी ही परीक्षा दिली, त्यामध्ये 100 अधिक महिला होत्या, आता महिला आहेत 3657. 89 पेक्षा जास्त महिला आहेत 6945. म्हणजे आता दोन्ही डिफरन्स बघू. 2022 ला 100 पेक्षा जास्त महिला होत्या 436 आणि 2025 ला आहेत 3657. 2022 ला 89 पेक्षा मार्क घेणाऱ्या ज्या महिला होत्या ह्या 1295 आणि 2025 ला 89 पेक्षा जास्त मार्क घेणाऱ्या महिला आहेत 6945. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे, ही फॅक्ट आहे. आता मित्रांनो, हा एक थोडासा ही जी थोडीशी आकडेवारी आहे मी का सांगतोय, तर मागच्या वेळेस पेसा आणि नॉन पेसा या दोनही पदभरत्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून झाल्या होत्या आणि त्यामध्ये पेसाचा विषय माननीय सुप्रीम कोर्टामध्ये किंबहुना पहिल्यांदा हायकोर्टमध्ये गेला आणि त्यानंतर मग हे सगळं प्रकरण पुन्हा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये गेलं आणि ते प्रलंबित राहिलं. आता जवळजवळ 2 वर्षाच्या आसपास मला वाटतं ते या प्रकरणाला झाली असावी, तर मला वाटतं समथिंग झाले असतील. तर आता एकंदरीत मी 2022 आणि 2025 या दोनही परीक्षेचं कंपॅरिझन केलं तर यामध्ये 2022 ला 100+ उमेदवार हे कमी होते आणि आता 2025 ला 100+ उमेदवारांची संख्या भरमसाठ वाढलेली आहे. आणि 2025 आणि 26 2022 आणि 25चं कंपॅरिझन करत असताना 2022 ला पेसा आणि नॉन पेसा दोन्ही पदभरती झाली होती.
त्यांचं मेरिट याद्या लागल्या होत्या आणि 2025ला मात्र पेसाची भरती ही सुप्रीम कोर्टामध्ये रखडली गेल्यामुळे 22ची ती आता होईल की नाही यामध्ये शंका आहे, कारण तीच भरती प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत नवीन भरती प्रक्रिया होणं कठीण आहे. आणि मग राहिला पर्याय का आपल्याकडे, तर राहिला पर्याय आपल्याकडे नॉन शेड्यूल एरिया. आणि या नॉन शेड्यूल एरियामध्ये ती पदं आणण्यासाठी म्हणून पाठपुरावा करावा लागेल. वाढीव आरक्षण जे मिळालेलं आहे त्या वाढीव आरक्षणानुसार बिंदू नामावल्या तपासाव्या लागतील. हे काय होतंय की मला एवढे मार्क मिळाले आता माझं काम होईल आणि मग नंतर नाही झालं का मग रडत बसायचं, ही वस्तुस्थिती आहे आणि हे आपली मुलं करतात. तर हे करू नका मित्रांनो की वेळ निघून गेल्यानंतर आपण सगळे सारवासारव करतो आणि त्याला काही अर्थ नसतो. सर मला वाटायचं की माझं काम होईल पण मग आता झालंच नाही, मी काय करावं, तर तो वेळ गेला, वेळ गेल्यानंतर मग रडत बसण्याशिवाय काही पर्याय नसतो. तर एकंदरीत हा विषय समजून घेत असताना आता 2025ला 2022 पेक्षा खूप मेरिट मुलांनी मेरिट घेतलेलं आहे, मुलांनी खूप छान मार्क पाडलेले आहेत. कारण मी मागेही मागच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की 2022च्या शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये माझे स्वतः 109 मार्क होते आणि मी दुसऱ्या प्रेफरन्सला मी लागलो. आता यावेळेस 2025ला मला 114 मार्क आहेत, म्हणजे 2022ला माझा नंबर होता पुरुषांच्या यादीमध्ये 239 आणि आता 25च्या यादीमध्ये 114 मार्क असताना 1062 आहे. हा डिफरन्स आहे. त्यामुळे एकीकडे पेसाची भरती होणं कठीण आहे, तर नॉन पेशामध्ये किती जागा आहेत त्या आता बिंदू नामावल्या ज्या तपासल्या जातील त्याच्यामध्ये कळेल. आता ही पदभरती 24-25च्या बिंदू नामावलीनुसार होते का मग 25-26च्या बिंदू नामावलीनुसार होते हे बघणं गरजेचं आहे. कारण काही जण म्हणजे बऱ्याचशा टेलिग्राम चॅनलला किंवा असं काही युट्यूब चॅनल माझ्यापर्यंत त्यांच्या लिंक्स येतात आणि उमेदवार अभियोग्यताधारक घेऊन येतात की सर ह्या युट्यूब चॅनलवाले हे असं सांगतायत सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर रजिस्ट्रेशन सुरू होईल. आता जर सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये म्हणजे आता सप्टेंबर चालू आहे आणि ऑक्टोबर पुढचा, यामध्ये जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर सुरुवातीला ती भरती प्रक्रिया या वर्षी या 25ला शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी झालेली आहे, मग एक तर भरती यांना 24-25च्या संच मान्यतेनुसार आणि बिंदू नामावलीनुसार करावी लागेल, किंवा मग तसं नसेल तर या वर्षीच्या संच मान्यता आणि बिंदू नामावलीनुसार जर करायचं ठरवलं असेल तर अजून संच मान्यता झालेल्या नाहीयेत आणि बिंदू नामावल्या सुद्धा झालेल्या नाहीयेत. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी होणे गरजेचं आहे. कोणी कसंही अंदाज बांधू शकतं आणि ज्याच्या त्याच्या ऐकूनुसार, ज्याच्या त्याच्या सूत्रानुसार ते माहिती देत असतात, त्यांच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. तर हा 2022 आणि 25च्या परीक्षेमधला डिफरन्स तुम्हाला थोडक्यात सांगितला आणि यावरून समजून जायचं की मेरिटची रेंज जर पेसाची भरती झाली, जर मी हेही सांगतो की जर पवित्र पोर्टलची 25-26ची भरती व्हायच्या अगोदर जर माननीय सुप्रीम कोर्टामध्ये किंवा या पेसा भरतीच्या या याचिकेमध्ये काही मार्ग निघाला आणि जर एजंटचं स्टेटमेंट बदललं तर मात्र नवीन भरती होणं शक्य आहे. पण जर तसं नाही झालं तर 2022चीच भरती जर अपूर्ण राहिली, त्यांनाच परमनंट नियुक्त्या दिल्या नाहीत, तर मात्र नवीन भरती होणं कठीण झालेलं आहे. आता या दृष्टिकोनातून कसा मार्ग काढायचा तो आता सगळ्यांनी मिळून तो बघणं गरजेचं आहे. दुसरा विषय आपला जो होता तो हा की पेसा भरतीचा विषय माननीय सुप्रीम कोर्टामध्ये आता अध्यंतरी प्रलंबित आहे. त्याची हेअरिंग मागे 2-3 महिन्यापासून कंटिन्यू हेअरिंग येतात, पण हेअरिंग होत नाही. आता मागे एकदा हे ऑगस्टमध्ये हेअरिंग झाली होती, 25 ऑगस्टला मला वाटतं, आणि 25 ऑगस्टला काही वकिलांनी, उमेदवारांच्या असेल किंवा कुठल्या वकिलांनी त्या ठिकाणी 2 आठवड्याची वेळ मागून घेतली. आता 2 आठवड्यापेक्षा जास्त वेळ निघून गेलेली आहे, पण हेअरिंग झालेली नाही. आता 15 तारखेला या 15 सप्टेंबरला हेअरिंग, मी मागे सांगितलं होतं 15 सप्टेंबरला हेअरिंग प्रस्तावित आहे, पण आता त्याची ऑनलाईन तारीख दिसत आहे ती 19 सप्टेंबर 2025. आता मी जी मंत्रालयातून माहिती घेतली त्यामध्ये असं म्हटलं जातंय की पुन्हा एकदा ॲफिडेव्हिट, सुधारित ॲफिडेव्हिट माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सादर करण्यात आलेलं आहे, असं थोडक्यात मी माहिती घेतली. तर नेमका आता तो विषय काय आहे तो आपण थोडक्यात ऑनलाईनच्या माध्यमातून बघू. मित्रांनो, ही माननीय सुप्रीम कोर्टाची ऑनलाईन साईट आहे. यामध्ये मी डायरी नंबर या ठिकाणी टाकतोय. डायरी नंबर आहे आपल्या केसचा 40524, 2023ची केस आहे. कॅप्चा कोड या ठिकाणी मी प्रोव्हाइड करतोय. सर्च कॅप्चा कोड टाकला, या ठिकाणी मी व्ह्यूवरती क्लिक करतोय. आता या ठिकाणी मित्रांनो आपण बघतोय ही जी केस आहे त्यामध्ये आपली तारीख जी आता दाखवलेली आहे ती तारीख आहे 19/9/2025. आता आणि ऑनलाईन मी आता बघतोय तर मॅटर 6 नंबरला दाखवतोय. तर या ठिकाणी आपल्या केसला जवळजवळ किती वर्ष झाली ते आपण एकदा बघू की 4/10/2023 म्हणजे 4/10/2023, 24 ते 25 म्हणजे आता जवळजवळ 2 वर्षे या आपल्या पेसा केसला झालेली आहेत. आणि तेव्हापासनं अजूनही माननीय सुप्रीम कोर्टाने मुंबई हायकोर्टाने दिलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे हे अजून ठरवलेलं नाही. आता ही जी आपली केस आहे ती आपली केस 19/9/2025ला आहे आणि 6 नंबरला ते मॅटर दिसतंय.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे चीफ जस्टिस स्वतः आहेत आणि जस्टिस विनोद चंद्रन आहेत, त्यानंतर जस्टिस NV Anjaria. तर हे तीन जजेसच्या बेंच पुढं ही आपली आता सुनावणी आहे. ती सुनावणी जर झाली तर या ठिकाणी निश्चित आपल्याला काहीतरी जे काही सुप्रीम कोर्टामध्ये शासनाच्या वतीने ॲफिडेविट दिलं गेलं आहे त्या दृष्टिकोनातून बघू माननीय सुप्रीम कोर्ट काय म्हणते. आता यामध्ये मागे आपण बोललो होतो की एकतर्फी निकाल तर म्हणजे एकतर्फी म्हणजे एका साईडचंच ऐकून तर निकाल येणार नाही, कारण ऑलरेडी या ठिकाणी शासनाच्या वतीने आणि organisation for right of tribal या दोघांनी या ठिकाणी कॅवेट दाखल केलेला आहे. आपण टॅग मॅटर बघूया की कोणकोणते आहेत. बघा, या ठिकाणी टॅग केलेलं जे मॅटर्स आहेत ते आहे सामाजिक विकास प्रबोधिनी, त्यानंतर दुसरं आहे ते मॅटर म्हणजे आदिवासी कोळी जमात सामाजिक संस्था Solapur versus the state of Maharashtra. तिसरं आहे Banote Sunil Gopinath versus the state of Maharashtra. आणि दुसरे आहे ते म्हणजे दुसरं आहे ते म्हणजे बिगर आदिवासी समिती आरक्षण हक्क बचाव the state of Maharashtra. आणि चौथं दिलीप लक्ष्मण कोम वर्सेस सुजाता सवनी. तर एकंदरीत ही चार जवळजवळ मूळ याचिकेला ही चार मॅटर टॅग झालेले आहेत.